विधानभवनातला लक्षवेधी क्षण जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. मिटकरींनी अमोल मिटकरी यांनी जयंत पाटलांच्या पाया पडत त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि हा क्षण हा जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यात चित्रित झालाय. पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी विधानभवन रेड कार्पेटवर जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यात दृश्य चित्रित झालेलं आहे. अमोल मिटकरी यांनी जयंत पाटलांच्या पाया पडून आशीर्वाद घेतलेत. तर अमोल मिटकरी यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, तो पाहूयात.
आम्ही एखाद्या वेळेस सभागृहात काही एखादा चुकीचा शब्द बोललो तर आम्हाला ज्येष्ठ नेते प्रथा परंपरा शिकवतात, आम्हाला त्याच्या बाबतीत उजळणी सांगतात, पण स्वतः मात्र तसे वागत नाहीत. त्यांनी पण स्वतः स्वतःपासून सुरुवात करावी. प्रथा परंपरा आहे तिथे यशवंतराव चव्हाण साहेबांपासून अगदी पवार साहेबांपर्यंतची एक गरिमा या सभागृहाला आहे. पण एखाद्याचा बापच काढणं किंवा तो बाप आहे का असे शब्द त्यांनी वापरले, त्याच्यामुळे तेच आक्रमक होऊन सभापती त्यांनी पद भोगलेलं असताना म्हणजे विधानसभा अध्यक्ष तिथे जाऊन राजदंड उचलला म्हणून त्यांचं निलंबन झालं.
शेतकऱ्याच्या मुद्द्यावरून तुम्ही देखील आक्रमक व्हाल का? कारण की अजूनपर्यंत
ते काही सांगण्याची गरजच नाही ना, सांगण्याची गरज नाही. आज काल दोनशे साठचा प्रस्ताव सरकारकडून आलाय, तो दोनशे साठचा प्रस्ताव प्रवीण दरेकर साहेबांनी दाखल केला, म्हणजे त्यावर भाष्य केलं. त्या दोनशे साठचा प्रस्ताव हा सरकारच्या बाजूचा प्रस्ताव असतो. त्या प्रस्तावात शेतकऱ्याच्या बाजूचं, शेतकऱ्याच्या हिताचं जे काही असेल ते मांडणं आमचं नैतिक कर्तव्य आहे. आम्ही काय उपकार करतोय असं नाही. आता धाराशिव जिल्ह्यामधली घटना आता बघा तुम्ही, शेतकऱ्याला बैलासोबत जुं जुंपलं, ही फार भयानक घटना आहे. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या राज्यात काम करणारी माणसं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीत आज तीन चार विषय माझ्याकडे आहेत. माझ्या जिल्ह्यातला पण दुबार पेरणीच्या संकटाचा विषय आहे, तो विषय मी मांडणार.
पक्षप्रवेशामुळे जुने कार्यकर्ते कुठे नाराज होणार नाही, कारण की त्यांची पण एक आशा आहे, आकांक्षा आहे.
ते नाराज कसलं काय नाराज, पक्ष विचारात घेऊनच. आता माझ्या जिल्ह्यातला काही पक्ष प्रवेश करायचा असेल तर मला विचारात घेऊनच पक्ष करतो, कारण मी तिथे आमदार आहे. नाराज असताना थोडंसं घरात वन्नीस बीस असतं, कोणी नाराज असलं तर त्याची नाराजी दूर केल्या जाईल, दुसरं काय.
स्वप्नील मोरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.